नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी मारोतराव. लाडकी बहीण योजनेची e-KYC सुरू झालेली आहे, परंतु भरपूर लाडक्या बहिणींचे आधार क्रमांक व्हेरीफाय केल्यावर त्यांना एकच प्रॉब्लेम येतोय, तो म्हणजे हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाही. तर घाबरू नका, भरपूर जणांना हा प्रॉब्लेम होतोय, त्यामुळे e-KYC होत नाहीये आणि भरपूर जण विचारतायत आता नक्की काय करायचं. आम्ही KYC करताना मोबाईलमधून KYC करतोय, कम्प्युटरमधून करतोय, कोणताही आधार नंबर जरी टाकला तरीसुद्धा एकच प्रॉब्लेम येतोय, तो म्हणजे लाडकी बहीण योजने यादीमध्ये आमचा आधार क्रमांक नाही. म्हणून आता यामध्ये लक्षात ठेवा, वेबसाईट पूर्णपणे क्रॅश झालेली आहे, वेबसाईट चालत नाहीये आणि त्यामुळे हा स्क्रीनवरती पहा, हाच प्रॉब्लेम येतोय. हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाहीये. ही वेबसाईट अजिबात चालत नाहीये. भरपूर लाडक्या बहिणींची KYC रखडलेली आहे, राहिलेली आहे. आता भरपूर जण असे म्हणतायत की आमचा आधार नंबर याच्यामध्ये नाहीये का, आमची KYC आता होणार नाहीये का? तर असं काही नाही. इथे हा सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, सर्व्हर पूर्ण क्रॅश झालेला आहे. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी ट्वीट करून माहिती दिली आहे. तर त्यांनी कोणती माहिती दिली आहे थोडक्यात पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे e-KYC करताना OTP बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. कोणाला OTPचा प्रॉब्लेम येतोय, OTPचा बॉक्स दिसत नाहीये, अशा तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने याची गांभीर्यानं दखल घेण्यात आली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन e-KYC प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होणार, याबाबत मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करते. वेबसाईटच काम जे आहे ते चालू झालेलं आहे. वेबसाईटच काम व्यवस्थित झाल्यानंतर ही वेबसाईट पुन्हा सुरू होईल. तर थोडे दिवस तुम्हाला थांबायचं आहे, पुन्हा KYC सुरू होईल. काही KYCमध्ये बदल होऊ शकतो. जर KYCमध्ये काही बदल झाला, KYC सुरू झाली तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवला जाईल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे सगळ्या अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. हा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.